नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, मी शेतकरी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का बघा, असं कोणती वनस्पती आहे की तिचं लाकूड कुठल्याही उपयोगाचं नाही? विचार करून बघा आणि मगच पुढला विचार व्हिडिओ बघा. तुम्हाला नाही सापडलं, नाही आठवलं तर मी तुम्हाला दाखवणारच. तर मित्रांनो, हे झाड आहे केळीचं. तर केळीच्या ह्या लाकडाचा काही उपयोग होत नाही, पण या केळीचं फार महत्त्व. कसं आहे मित्रांनो, केळी ही एक गरिबांचं फळ म्हणून पण ओळखलं जातं आणि याला हिंदू धर्मात धार्मिक कार्यात फार महत्त्व आहे. आता केळीच्या झाडाचा काय काय फायदा होतो? एक म्हणजे केळीचं पान हे जेवणासाठी वापरलं जातं. त्यात जेवल्यानं काय होतं, त्यातली जी सत्व आहेत केळीतली ही माणसाच्या पोटात जातात अन्नासोबत. ही प्रथा अजून तामिळनाडू, केरळ किंवा साऊथ इंडियनमध्ये सर्रास हॉटेलमध्ये सुद्धा केळीच्या पानावरच जेवायला वाटतं. आपण काय काय उपयोग करतो? काही नाही. साधं केळ जरी खायचं म्हटलं तर तुम्ही वरली साल काढून टाकता, आतला मऊ भाग खा खाता आणि साल टाकून देता. जो शेतकरी आहे तो गाई म्हशींना घालेल किंवा सिटीतले आहेत ती लोकं काय करतील, कचरा कोणती टाकून जातील, ती वेस्टेज जाते. पण तुम्हाला मी एक दोन ते तीन गोष्टी सांगतो. केळीपासून बरंच काही आपल्याला खायला मिळतं आणि ते अगदी शरीराला उत्तम आहे. तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो बघा, आता ही केळीचं झाड आहे, इथंपर्यंत केळी आता लागून झाल्यात. आता ह्या केळी काही सेटिंग होत नाही, इथंपर्यंतच केळी सेटिंग झाले. ह्याच्यानंतर ते जे आहे केळफूल म्हणतात त्याला, किंवा आपल्यात मराठी त्याला कोका पण म्हणतात. तर ह्याचा काही उपयोग नाही, हे फक्त झाडाचं खाद खातं आणि वेस्टेज जातं, केळी पोसवली जात नाही. त्यामुळं हा भाग केळीतनं जर लागायची बंद झाली, सेटिंग बंद झालं, इथनं कट करून टाकायचं असतं. हे कट केलेलं नाही आहे. तर आपल्याला यातलं काय खायचं आहे बघा, ही जी फुलं आहेत ही बघा, ही जी फुलं आहेत त्यातला मधला जो भाग आहे, हे चार पाच जे कोंब आल्यासारखं दिसते ना, हे स्त्रीकेश, एवढं काढून टाकायचं आहे. आणि ह्यो राहिलेला जो भाग आहे वरचा, हे बघा, हे जो वरचा भाग आहे याची बारीक चिरून भाजी जर केली, शेंगदाण्याचं कूट करून जर तुम्ही सुकी भाजी केली तर अतिशय शरीराला पौष्टिक असते. हे बघा, याला केळफुलाची भाजी म्हणतात. ही जर एकदा तुम्ही खाल्ला, समजा ही वेस्टेजच जाणार आहे, पण हा खाण्यासाठी किंवा शरीराच्या तब्येतीसाठी अत्यंत चांगला उपयोग होतो याचा. याला केळफुल एक जरी असं कोका केळफुल काढलं तर आपल्याला भरपूर प्रमाणात भाजी मिळते. ही झाली केळफुलाची भाजी. दुसरी गोष्ट म्हणजे हा जे बुंदा आहे हा इथून कट करायचा. कट केला की त्याला एक होल मारायचं, एक टीचभर होल मारायचं, डबरं साईडची जे पान आहे ते जे फोल्ड झालेली म्हणजे होतात ती सोपाट म्हणतात त्याला, ते तसंच ठेवायचं. आणि मधला जो गर आहे तिथं खड्डा मारायचा उभा, आणि त्याला एका कपड्यानं झाकून बांधून ठेवायचं. दोन ते तीन दिवसानं त्यात एक ग्लासभर पाणी निघतं. ते पाणी मित्रांनो मूतखड्यावर लई उपयोगाचं आहे. तुम्ही साऊथ इंडियनला भेटला तर मूतखड्यावर हाच इलाज करतात ते लोक, त्यात साठलेलं पाणी पिल्यामुळं. आता तिसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, आपण केळ खातो आणि त्याची साल टाकून देतो, वेस्टेज करतो. पण मित्रांनो ह्या लोकांना हेच कळत नाही की चांगलं टाकून देतात, जे आपल्या शरीराला पौष्टिक आहे हेच टाकून देतात, आणि मऊ आणि चांगलं लागतं तेवढंच खातात. आपण जे समजा घरात आपण एक डझन डझन केळी आणली आणि ती खाल्ली तर त्या साली अजिबात टाकून देऊ नका. त्याचे एक अर्धा अर्धा इंचाचं तुकडं करा, पिकलेल्या केळाच्या सालीचं बारीक तुकडं करा आणि त्याची सुकी भाजी करा हरभऱ्याची डाळ घालून, इतकी भारी लागते. तुम्ही जी चायनीज खाता का नाही चायनीज, त्याच्यापेक्षा जिभेला अशी टेस्ट येते. तुम्ही एकदा खाऊन बघा मित्रांनो. असे या केळीचं भरपूर महत्त्व आहे. फक्त केळीचा मऊ भाग खाऊ नका, केळीतलं पाणी प्या, केळ फुलाची भाजी खावा आणि केळीच्या सालीची सुद्धा भाजी करून खावा. आपल्या शरीरासाठी एक नंबरची भाजी आहे ती.
आणि दिवसातून एक टाईम तरी केळीच्या पानात जेवा नित्यनियमानं. त्या केळीला ब्राह्मणीन म्हणले, ब्राह्मणीन की शुद्ध आणि व्यवस्थित तिचं पोषण झालेलं असतं की तिचा कुठलाही पार्ट जर आपल्या शरीरात गेला तो पार्ट किंवा एखाद के केळीचं चीक असू दे, फळ असू दे, साल असू दे, केळफुल असू दे, हा आपल्या शरीराला अत्यंत गुणकारी. तर मित्रांनो, ह्या केळीच्या झाडाला हलक्यात घेऊ नका, तुम्ही केळीच्या झाडाचा पूर्ण फायदा करून घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असला तर मी शेतकरी चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि अनेक आणि भरपूर असे निसर्गात मिळणारे जे भरपूर वनस्पती आहेत त्याचा आपला फायदा घेण्यासाठी परत माझ्या मी शेतकरी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो.